नमस्कार, मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube channel मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्टेशनवरून सरळ यायचं तुम्हाला. स्टेशनवरून आल्यानंतर तुम्हाला हा जांभळी मार्केट दिसेल, जांभळी नाक्याचा भाजी मार्केट दिसेल. या जांभळी नाक्याच्या भाजी मार्केटला आल्यानंतर तुम्ही प- बघू शकता समोरच ठाणे नगर पोलीस स्टेशन आहे, म्हणजे दोन नंबर पोलीस स्टेशन आहे. त्याच्या अगदी समोरच्याच गल्लीत तुम्हाला यायचं आहे. इथून सरळ आत आल्यानंतर तुम्हाला नागरिक स्टोअर दिसणार आहे. स्टॉप. तर इथून तुम्हाला सरळ यायचंय. सरळ आल्यानंतर आतमध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला दिसणार आहे नागरिक स्टील स्टोअर. इथे आज आपण ह्या दुकानाला व्हिजिट करणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला माझ्यासोबत आतमध्ये. नमस्ते भैया. तर चला आता आपण बघणार आहोत वळसवलेली बिड्याची भांडी, बरोबर की नाही दादा?
येस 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 आता तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप व्हरायटी आहे.
हा.
जसं की हे, जसं की कावील, आपलं पारंपरिक कावील,
अच्छा, याच्यावर घावणे वगैरे मस्त येतील ना, घावणे, डोस, आंबोळ्या, खूप सुंदर.
गावणे वगैरे मस्त करायला. येस. याच्यामध्ये मग आपल्याकडे छोटे उत्तपम करायला पण तवा आहे.
अरे वा, हे मस्त. हे आता नवीन आलंय का दादा?
हो हो याच्यात खूप व्हेरायटी आहे, तुम्हाला मी दाखवतो.
मस्त. अच्छा
आणि याला आपण इंडक्शन वर पण वापरू शकता.
अच्छा,
याला झालं, हे जे पण आहे यांना सगळ्यांना इंडक्शन वर पण वापरू शकतो.
इंडक्शन वर.
मग आपल्याकडे हे बघा, अपम मध्ये पण व्हेरायटी आहे.
ओके, ह्याच्यामध्ये साईज आणि हे.
साईजेस आहेत वेगवेगळे.
ओके.
याच्यावर आपल्याला ग्लास लीड पाहिजे तर ग्लास लीड पण भेटणार.
अच्छा
याच्यामध्ये पण तीन व्हेरायटी आहे. हे नऊ अपम आहे, हे सात अपम आहे, हे बारा अपम आहे.
अच्छा, बाराचं पण आहे. अरे वा, मस्त.
जसं साईज पाहिजे तसं व्हेरायटी आहे.
आणि हे वळसवलेली आहेत ना दादा?
हे सगळं वरसवलेली आहे. पण बघा, नॉर्मली कसं असतं की कुठलं आपल्याला जर डोसा करायचा असेल, कोणाला कुठली पण अशी आयटम जी आपला नॉर्मल तवाला चिटकते, तर एकदा त्याच्या पहिला आपल्याला अनियन भाजणं हे गरजेचं आहे. त्याच्यावर तुम्ही एक अनियनचा तुकडा घेऊन याच्यावर फिरवला गरम तव्यावर, तर ते नेक्स्ट साठी रेडी टू यूज होऊन जाईल. कसं असतं, अनियननी काय असतं, याच्यावर एक तीन लेअर तयार होते, त्याच्याने हे जे तवा आहे हा नॉनस्टिक बनतो. तर कुठलं पण तुम्ही कास्ट आयरन तवा घ्या, त्याला एकदा त्याच्यावर तुम्हाला अनियन भाजावं लागणार आहे.
अरे खूप सुंदर. आणि बिड्याची पहिली भांडी भेटत होती ती वळसवलेली नसायची तेव्हा आपल्याला.
ती वळसवली नसायची, त्याला आपण एकदम म्हणजे जसं असं कावील असायचं, त्याला आपण ताराने घासायचो, तेल लावून उन्हात ठेवायचो.
हा बरोबर.
हे सगळं केलेलं आहे, हे वरसवलेलं आहे.
ओके.
हे रेडी टू यूज म्हणजे फक्त घरी जायचं, एकदा अनियन भाजायचं आणि वापरायला लागायचं.
अरे वा, मस्तच.
याच्याने काय असतं, नॉर्मली लेडीज लोकांना ज्यांना आयरनची कमी असते शरीरात, त्यांच्यासाठी हे खूप बेस्ट आयटम आहे.
बरोबर, बेस्ट आहे. ओके.
याच्यामध्ये तुम्हाला कढई पण भेटणार, कढईमध्ये पण साईजेस आहेत आणि विथ लीड भेटेल.
अच्छा अच्छा, त्याच्यात झाकण पण भेटणार.
हा, विथ लीड पाहिजे विथ लीड भेटणार, विदाउट लीड पाहिजे विदाउट लीड भेटणार.
विथ विदाउट लीड पाहिजे तर विदाउट लीड भेटणार. मस्त.
याच्यामध्ये पण साईजेस आहेत.
ह्याच्यात पण तीन साईज आहेत ना दादा?
येस, याच्यात हे कॅसरॉल आहे, हे तुम्हाला कॅसरॉल भेटेल.
अरे वा, कॅसरॉल खूप सुंदर, मस्तच.
हे सगळ्यांना तुम्हाला कुठलाही तवा घेतला यांच्यासोबत हे हँडल पण भेटणार, तुम्हाला उचलायला प्रॉपर एकदम परत तसं.
अच्छा, दोन्ही साईड. हा बरोबर.
मग याच्यात तुम्हाला रोटी तवा आहे. रोटी तवामध्ये पण दोन प्रकार आहे. एक आहे विदाऊट हँडल, कोणाला हँडल नाही पाहिजे असेल तर विदाऊट हँडल, आणि एक आहे विथ हँडल.
अच्छा, नाही पाहिजे तर तो करू शकता. एक आहे हँडल वाला. अरे वा, खूप सुंदर.
मग आपल्याकडे हे आता आलं फ्राय पॅन्स आहेत. याच्यामध्ये पण तीन साईजेस आहेत, ऑमलेट वगैरे करायला किंवा फ्राय करायला
फ्राय करायला. आणि ह्याच्यामध्ये ना भाजी वगैरे पण आहे, पालेभाजी वगैरे खूप सुंदर होते.
पण मस्त होतं, खूप सुंदर होतंय. आणि मेन तर याचं आहे की ज्याचे जे न्यूट्रिशन असतात ते रिटेन होतात. म्हणजे काय असतं, नॉर्मली आपण जर अल्युमिनियम मध्ये बनवलं तर त्याचे न्यूट्रिशन सगळे निघून जातात.
बरोबर बरोबर.
आपण फक्त त्याचे काय बोलू की फॅट्सच खातो, पण याच्यामध्ये न्यूट्रिशन रिटेन होतात.
ह्याच्यात पण साईज.
याच्यात पण साईजेस आहेत, तीन साईज मध्ये आहे.
ओके
याच्यामध्ये तुम्हाला ग्रिल पॅन सुद्धा भेटेल, सँडविच वगैरे ग्रिल करायला किंवा
ओके, सँडविच वगैरे आपण काही पण ग्रिल करायला. मस्त, हे पण छान आहे.
ग्रिल पॅन आहे. त्याच्यात डोसा तवा आहे.
अच्छा, ही बिग साईज आहे ना, याच्याहून कमी साईज वाली पण मिळेल.
याच्यात बिग साईज आहे, छोटा साईज वाला पण डोसा तवा भेटेल, हा बिग साईज आहे.
ओके, अरे वा, मस्त आहे. खूप सुंदर. मस्त. बिड्याची भांड्यांमध्ये पण काही ऑफर बिफर काय आहे का?
बिड्याची भांड्यांमध्ये बघा, मी तुम्हाला रेट सांगतो सगळ्यांचे रेट.
ओके
जसं की हा अपम आपण घ्यायला गेले तर आपल्याला नाईन फिफ्टीला पडेल फक्त.
ओके
हा सिक्स हंड्रेडला आहे,
ओके.
हा पण सिक्स हंड्रेडला आहे. हा घ्यायला घेतले तर एट फिफ्टीला आहे.
अच्छा
याच्यामध्ये जर लीड लागेल तर लीडचे काय शंभर दीडशे रुपये एक्स्ट्रा असतात, ते वेगळे ते एक्स्ट्रा लागतात.
अच्छा, शंभर दीडशे रुपये एक्स्ट्रा लागतील. ओके.
याच्यामध्ये बघा कढाई आहे,
अच्छा
हे कढाई तुम्हाला थाउजंड फिफ्टीला पडेल, एक हजार पन्नासला.
अच्छा, एक हजार पन्नास.
याच्यात मोठी साईजची कढाई आहे, ते आपल्याला सोळाशे रुपयाला पडते.
ओके,
हे कॅसरॉल आहे, कॅसरॉल आपल्याला सोळाशे पन्नासला पडतो.
सोळाशे.
याच्यात आता फ्राय पॅन आहे, हा छोटासा फ्राय पॅन आपल्याला सिक्स हंड्रेडला पडेल, सहाशे रुपयाला.
अच्छा, सहाशे रुपये.
त्याच्यापेक्षा हा मोठा फ्राय पॅन घेतला तर हा सेव्हन फिफ्टीला येणार. आणि अजून मोठी जे साईज आहे ते आपल्याला अकराशे रुपयाला पडेल, एकदम मोठी साईज.
अच्छा, हे अकराशेला.
येस. मग याच्यात रोटी तवा आहे, हा रोटी तवा घ्यायला गेला विदाऊट हँडलचा तर आपल्याला सेव्हन हंड्रेडला पडतो.
ओके.
आणि अतिशय एकदम हेवी आहे, तुम्ही बघू शकता,
आणि हे हो, आणि मेन वळसवलेली आहेत ना ते बघा, बाकी काही बघून आणि मेन क्वालिटीवर डिपेंड करतं.
वळसवलेली आहे.
नागरिक स्टील जे आता ओळखलं जातं हे क्वालिटीवर ओळखलं जातंय सध्या तरी, त्यामुळे.
याच्यामध्ये हँडलवाला पण पाहिजे, हँडलवाला पण आहे, हे तुम्हाला एट हंड्रेडला येणार.
ओके. अच्छा, ते एट हंड्रेड आहे.
हा रील दाखवा, रील मध्ये जे रेट दाखवलंय ते फक्त दाखवा आणि घेऊन जा, म्हणजे काय फसवण्यासारखं काय प्रो- हेच नाही.
बरोबर.
याच्यात ग्रिल पॅन आहे, हा पंधराशेला येणार.
अच्छा, पंधराशेला आहे.
येस सर. मग जसा हा कावील बघितला आपण, हे सेव्हन फिफ्टीला आहे कावील, साडेसातशेला आहे.
हम्म. अच्छा, साडेसातशेला आहे. ओके
याच्यात हा डोसा तवा आहे, सिंगल हँडल मधला डोसा तवा आहे, हा अकराशे पन्नासला आहे.
ओके ओके ओके. आणि हा विदाऊट हँडल जे अच्छा,
आणि हा डबल हँडल वाला आहे, हा आपल्याला अकराशे पन्नासला आहे. तो एक हजार पन्नासला, हा अकराशे पन्नास.
अकराशे पण. अरे वा, मस्तच, खूप सुंदर. हम्म. स्टॉप.